माझ्या रांधेल्या कन्या काय करू उपचार, कोप मोडकी जर जर, घरी मोडकिया बाजा वरी वाकळांच्या शेजा, काय करू उपचार, कोप मोडके जर जर. मुखी शुद्धी तुळशी दळ, मुखी शुद्धी तुळशी दळ, तुका म्हणे मी दुर्बळ, काय करू उपचार, कोप मोडके जर जर. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम, हे पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांचिया, हे त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
अरे पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका, जयांचे केल्या स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेच वंदू श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारोणे आता. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका, एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. वचन ऐका कमळाप.